पनवेलकर.
स्ट्राईकला गणेश आहे ना? Okay, ready.
Bhosale नगरचे ख्यातनाम फलंदाज श्रीयुत गणेश चौधरी आणि त्यांच्यासोबत चैतन्य शिंदे, एकनाथ शिंदेचे चुलत भाऊ फलंदाजीला उतरलेत. पंचांनी सामना त्वरित चालू करायचा आहे, वेळ न दवडता. सुंदर फटका, एक धाव, एक चेंडू, एक धाव झालेली आहे. स्कोर दाखवा ना. एवढं भड भडकतंय कशाला? सुंदर फटका आणि हा षटकार चैतन्य शिंदे यांच्या चेंडू फळीमधून सुंदर षटकार. बॉलर कोण आहे?
बॉलर महावीर.
महावीर, गोलंदाज महावीर. किती बॉल झाले? तीन चेंडू आठ धावा, तीन चेंडू आठ धावा. सुंदर फटका मारलेला आहे आणि झेलबाद झालेले आहेत गणेश चौधरी. अतिघाई संकटात नेई अशा प्रकारे गणेश चौधरी झेलबाद झालेले आहेत. नवीन फलंदाज अक्षय शिंदे, अक्षय शिंदे मोहन विलोज फेज टू चे फलंदाज.
मारू
सुंदर चेंडू महावीर यांच्याकडनं.
दादा बॅट्समन.
अक्षय अक्षय शिंदे, सुंदर फटका आणि हा षटकार आणि हा षटकार आणि नो बॉल, नो बॉल आणि षटकार. धावा किती झाल्या? बॉल
पाच.
पाच चेंडू पंधरा धावा झालेले आहेत. Mohan Viloj phase two A टीमचे पंधरा धावा. सुंदर फटका पुन्हा एकदा आणि हा झेल सोडलेला आहे.
एकच ना?
एकच धाव,
ओव्हर कंप्लीट.
एक षटक संपलेलं आहे. सोळा धावा झाल्या आहेत मोहन विलोज ए टीमच्या. अक्षय शिंदे आणि चैतन्य शिंदे, मार्क वॉ वर्सेस स्टीव वॉ.
सगळे फलंदाज बसलेले आहेत. हनुमान जयंतीचे दोन फलंदाज तिकडे बसलेत, एक किरण सोनावणे आणि दुसरे हनुमान जयंतीच्या तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा. गोलंदाजाचं नाव सांगायचं आहे कृपया. शैलेश, शैलेश काळे नवीन गोलंदाज.
काळे
पालव,
आलो
माफ करा, शैलेश पालव.
काले कोणी सांगला? निंगत काले सांगितलेला.
स्कोर किती आहे?
चेहऱ्यावरती जरा स्माईल खायला आलंय तिला.
स्कोर. सुंदर फटका, एक चेंडू सतरा धावा.
मार लिया इस बार.
मोहन विलोज ए टीमच्या एक चेंडू सतरा धावा.
ते ना
चैतन्य शिंदे फलंदाजी करताना
त्या दिवशी तो खेळतो माहिती ना? कोण होतं त्या दिवशी रे?
दा बॉल किती आले?
एकच सुंदर फटका मारलेला आहे आणि हा षटकार. कृपया टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
सहा धावा.
गजरात.
मोगरा तेवीस run. Loss of the one wicket, one more than.
चोवीस धावा झालेल्या आहेत मोहन विलोज ए टीमच्या.
जा ना मग तू बस
चेंडू किती? तीन चेंडू.
बदला मारशील का?
सुंदर फटका आणि एक धाव, एक धावेवरती समाधान मानायचं आहे अक्षय शिंदे यांनी.
त्याचा ठेव.
तो आपला एक पंच
स्कोर.
पंचांचा कुठे ठेवशील?
सुंदर फटका मारलेला आहे, एक धावेवरती समाधान मानायचं आहे आणि
ये हे त्याला ठेवलं का तो?
स्कोर
त्याला पाठवलं बोललो काय ते बोल. तू पाठवते कोणाला?
हा श्री भातांना
तू पाठवते कोणाला तरी?
पाच चेंडू झालेले आहेत.
ते खाणार आहे ते पण मग हे नसतं घाला व्हेज नूडल. हे त्याला सांगा का हे घ्यायला.
सुंदर फटका आणि सुंदर क्षेत्ररक्षण सुनील, सुनील यांचं सुंदर क्षेत्ररक्षण. दोन षटकं संपलेली आहेत,
Twenty six
सव्वीस धावा झालेल्या आहेत.
loss of the.
दोन षटकं, एक गडी बाद गणेश चौधरी यांच्या नावाने. पुन्हा एकदा किरण सोनवणे यांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा.
हा नंबर टाईप करून ठेवतो माझ्या फोन स्विच ऑफ.
तिसरं षटक घेऊन
हो ना दादा, कोण आहे बॉलर?
नो बाद, नो बॉल दिलेला आहे.
दादा बॉलर कोण आहे?
Bowler Kishore no plus one, दोन धावा दिल्या आहेत.
No plus one.
स्कोर किती? अठ्ठावीस धावा झाल्या आहेत, दोन षटकं संपलेली आहेत. अठ्ठावीस धावा, दोन षटकं.
सुंदर फटका आणि हा षटकार दिलेला आहे पंचांनी. चौतीस धावा धाव फलकावरती, एक चेंडू झालाय मोहन विलोज ए टीमची. आणि अक्षय शिंदे यांनी आत्महत्या केली आहे, बाद झालेत, धावचीत झालेत.
हो, नीट बोला ना. काय आत्महत्या बित्महत्या.
तेच झालं ना.
आत्महत्याच आहे ना जी.
रात्री त्यांना तिकीट काढून दिलं ना, चालले ते.
मग नवीन फलंदाज आलेत कोलकाता ईडन गार्डन वरून.
मोऱ्या
आहा, स्वागता भट्टाचार्य,
ब्राईटनेस थोडी कमी कर, ब्राईटनेस. कोण आला बॅट्समन?
स्वागता भट्टाचार्य,
काय
स्वागता भट्टाचार्य, स्वागता.
स्वागता
स्कोर दादा, बॉल. तीन चेंडू पस्तीस धावा, तीन चेंडू पस्तीस धावा झाले आहेत.
स्वागता
तीन चेंडू पस्तीस धावा. आता फलंदाजीला येत आहेत स्वागता मोहन विलोज ए टीमचे फलंदाज स्वागता.
सुस्वागतम. उछाल दिया इस बार.
आणि एक धाव, एक धावेवरती त्यांना समाधान मानायला लागेल. किशोर खूप सुंदर अशी गोलंदाजी करतायत.
कोशांकित
घोषांकित धाव आहे तिकडे, एक धाव घोषांकित. सुंदर, आणि हे धावचीत झालेले आहेत चैतन्य शिंदे,
फलंदाज बाद.
फलंदाज बाद झालेले आहेत. आणि अतिशय तरुण तडफदार असे निशांत राणे नवीन फलंदाज आलेले आहेत. निशांत राणे,
वाईट होता का?
वाईट बॉल आहे.
येतो ना.
निशांत राणे आलेले आहेत. नवीन फलंदाज किशोर, गोलंदाज किशोर. एखाद्या गायकाप्रमाणे ते बॉलिंग टाकतात, किशोर कुमार यांच्यासारखी. सुहास स्मित हास्य आहे त्यांचं.
चुकू नका.
चला सामन्याला सुरुवात करायची आहे. सुंदर फटका आणि पंचांचा निर्णय काय येतोय बघूया. पंचांचा निर्णय, कृपया कृपया पंचांशी वाद नाही घालायचा आहे. बाद दिलेला आहे आणि हे धावचीत झालेले आहेत स्वागता भट्टाचार्य. धावफलक किती आहे? स्वागतच आउट आहे, स्वागतच होता तिकडे. हा,
कोणाला नवीन बॅट्समन?
नवीन फलंदाज आलेले आहेत रोशन जाधव, भोसले नगरचे जाने माने गोलंदाज. स्कोर अडतीस.
बॅट्समन कोण आहे? बॅट्समन
रोशन जाधव अडतीस धावा झाले आहेत.
बॉलर
नवीन षटक घेऊन योगेश
स्ट्राईकला कोण आहे?
रोशन. सुंदर फटका आणि एक धावेवरती समाधान मानायला लागेल. एकोणचाळीस धावा झाल्या आहेत. एक चेंडू, एक चेंडू, एकोणचाळीस धावा. शेवटचं षटक घेऊन योगेश. सुंदर फटका आणि निशांत राणे झेल बाद झालेले आहेत. नवीन फलंदाज आलेले आहेत अभिजित थोरवे. अभिजित थोरवे दिसायला जरी सडपातळ असले तरी पण त्यांच्या दंडामध्ये सुपर्ब ताकद आहे.
तरी पण फेलीवर ताकद
बघितलं तुम्ही, एक धावेवरती त्यांना समाधान मानायचं आहे. चाळीस धावा झालेल्या आहेत. चेंडू
तीन.
तीन चेंडू चाळीस धावा. सुंदर फटका आणि एक दोन आणि हे बाद दिलेले आहेत पंचांनी.
हे
काय हलवतो एवढ्या जोराजोराने, गळेल ना तिकडनं झाकणातून. एक गोट मला पण दे. हलवून झालं की.
बॅट्समन कोण आहे? बॅट्समन
नवीन फलंदाज
कोण आहे? बॅट्समन
सुमित पोटे आणि हात लागलाय, नाही बाद झाले. हे मी जाऊ, हा बाद झाला.
आउट झाला का बाबा परत?
किती बॉल झाले दादा?
कोण आला बॅट्समन?
शेवटचा चेंडू आणि
विनोद का प्रसाद?
प्रसाद प्रसाद जेठे विनोद तुमच्याबरोबर बसलेला आहे, त्यांनी आयुष्याचा विनोद केलेला आहे. पुन्हा एकदा किरण सोनवणे यांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा.
टेंगे टेंगे हो गया यार.
नो बॉल. बेचाळीस धावा आहेत, त्रेचाळीस झाले आहेत. शेवटचा चेंडू, त्रेचाळीस धावा. सुंदर फटका मारलेला आहे आणि हा हा चेंडू रोशन जाधव यांनी हरवलेला आहे.
पत्रा पोरगे पत्रा शॉट.
पत्रा शॉट म्हणतात त्याला.
किती रन या? एकच ना.
पंचेचाळीस जिंकायला हवेत.
एक कसं काय गेला आतमध्ये?
जोरात गेल्यावर जातो असं पंच म्हणतात, पंचांची भाषा.
हो जावा
चला आता समालोचन मी आपले श्री निलेश रेवडेकर यांच्याकडे देतो आणि मी फलंदाजीला जातो.
सोपवतो
हेमंत राणे, हेमंत राणे यांनी कृपया समालोचन करायचं आहे, कृपया करून, कारण मी फलंदाजीला जातोय.
नाही अनुज काम.
दोन फलंदाजी आता माझी आहे ना.
जा जा जावा, सगळी टीम आउट झाल्यानंतर फलंदाजीला जातो.
दुनिया जमाने में
हा, तू आलास का? बरं झालं. सांग कोण आहे बाबा बॅट्समन, कोण कोण आहे? समीर. ओके, समीर बॅटिंगला आहे ना, बरोबर ना? अरे
Mohan Vilas phase two A या टीमला हा सामना जिंकण्यासाठी चार षटकामध्ये पंचेचाळीस धावांची गरज.
काय बॉलर
वैयक्तिक पहिलं, संघातर्फे पहिलं षटक घेऊन विराज.
बॅट्समन
सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू, धाव नाही.
शैलेश, विराज, समीर बॅट्समन, शैलेश,
बॉलर
दुसरा चेंडू घेऊन विराज, सामना करतील संदीप,
समीर केला डॉट आहे.
सॉरी समीर. आणि सुंदर असा फटका, षटकार, सहा धावा.
सांगू का बरं?
या सहा धावाच्या साहाय्याने समीर यांनी स्वतःचं आणि संघाचं खातं खोललेलं आहे. धावसंख्या सहा. षटकातील तिसरा चेंडू घेऊन विराज, सुंदर चेंडू मारलेला फटका, एकदा धावून पूर्ण केली पाहूया. आणि मला वाटतं एकाच धावेवर समाधान मानावं लागते समीर यांना. धावसंख्या एकने वाढते सात. षटकातील चौथा चेंडू घेऊन विराज, सामना करतील बॅट्समन शैलेश.
ब्राईटनेस कमी कर.
सुंदर चेंडू, तेवढाच जोरदार करून मारलेला फटका, एक धाव धावून पूर्ण केली आणि एकाच धावेवर समाधान मानावं लागते. धावसंख्या एकने वाढते आठ.
दहा.
इथे झेल सुटलेला आहे अक्षय यांच्याकडून. समीर यांना जीवदान मिळाले आणि इथे एक धाव मिळाली. धावसंख्या एकने वाढते नऊ. षटकातील शेवटचा चेंडू घेऊन विराज सामना करतील शैलेश.
बास असा अँगल घ्यायचा. टँके टँके दिला आमच्या पोटा बाय, बाकी काय नाही.
सुंदर चेंडू, मला वाटतं धाव नाही, निर्धाव चेंडू.
डॉट.
धावसंख्या कायम. षटक समाप्त. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या
अठरा बॉल छत्तीस पाहिजेत.
नऊ.
अठरा बॉल छत्तीस पाहिजेत. मा इथं दिसतोय, तुम्ही तिकडे बघ. अठरा बॉल छत्तीसची गरज.
स्टॅनफोर्ड पनवेलकर या संघाला हा सामना जिंकण्यासाठी अठरा चेंडूमध्ये छत्तीस धावांची गरज. छत्तीस ना, अठरा चेंडून छत्तीस धावा.
हा
दुसरं षटक घेऊन प्रसाद जेटे सामना करतील समीर.
तांडे नाही का?
ए, नको <laughs> काहीतरी आहे.
सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू, धाव नाही. अतिशय उत्कृष्ट क्षेत्ररक्षण निशांत राणे यांचं. निर्धाव चेंडू, धावसंख्या कायम नऊ. पुन्हा एकदा दुसरा चेंडू घेऊन प्रसाद सामना करतील समीर. आणि पंचांचा वाईटचा इशारा, अवांतर धावेत भर. धावसंख्या एकने वाढते दहा. पुन्हा एकदा षटकातील दुसरा चेंडू प्रसाद, जोरदार मारलेला फटका आणि सुंदर असा झेल टिपलेला आहे गणेश चौधरी यांनी आणि गडी बाद होतोय दहा या धावसंख्येवर. समीर यांची जागा घेण्यासाठी आले आहेत महावीर.
बॅटमन कोण आला? बॅटमन
षटकातील तिसरा महावीर, षटकातील तिसरा चेंडू जेटे आणि पुन्हा एकदा पंचांचा वाईटचा इशारा, अवांतर धावेत भर. धावसंख्या एकने वाढते अकरा.
टॅन दिसतो तुला डिस्प्ले मध्ये इथं, बरोबर आहे.
सुंदर चेंडू, तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण जेटे यांचा. निर्धाव चेंडू, इथे धाव काही नाही. धावसंख्या कायम अकरा. षटकातील चौथा चेंडू जेटे यांचा. सुंदर चेंडू, जोरदार मारलेला फटका, परंतु इथे झेल काही येऊ शकलेला नाही. विराज यांनी झेल सुटलेला आहे विराज यांच्याकडून. धावसंख्या एकने वाढली बारा. षटकातील पाचवा चेंडू प्रसाद सामना करेल शैलेश. सुंदर असा मारलेला फटका शैलेश यांनी. षटकार, सहा धावा, सहा धावाच्या साहाय्याने संघाची धावसंख्या अठरा. एक चेंडू बाकी आहे, एक चेंडू बाकी आहे.
पाचच चेंडू झाल्यात.
पाच चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या एक गडी बाद अठरा. षटकातील पाचवा चेंडू घेऊन जेटे सामना करेल शैलेश.
पुन्हा एकदा जोर मारलेला फटका, पण झेल काही नाही, एकच धाव. आणि मला वाटतं एकाच धावेवर समाधान मानावं लागते शैलेश यांना.
बारा बॉल सव्वीस.
धावसंख्या एकने वाढली एकोणीस. स्टॅनफोर्ड पनवेलकर या संघाला हा सामना जिंकण्यासाठी बारा चेंडू आणि सव्वीस धावांची गरज.
शिंदे.
बॉलर कोण आहे बॉलर?
हा हा हिला कधी पण सांगतो.
शिंदे दा शिंदे दा.
तिसरं षटक घेऊन चैतन्य शिंदे.
बरोबर शिंदे बरोबर.
अगला मैच किसका है? टॉस करो ना.
काय माहिती, बघावं लागेल त्या ह्याच्यात बघा ना. हे खुर्ची देऊ.
तिसरं षटक घेऊन चैतन्य शिंदे सामना करतील शैलेश. सुंदर चेंडू, जोरदार मारलेला फटका नाही आणि एकच धाव. एकाच धाव समाधान लागते शैलेश यांना. धावसंख्या एकने वाढते वीस.
ग्यारह पे पच्चीस.
पंचवीस.
ग्यारह पे पच्चीस इतना कम मारा.
सुंदर चेंडू तेवढा चांगल्या पद्धतीने खेळलेला महावीर यांनी. यावर एक धाव, धावसंख्या एकने वाढली एकवीस. षटकातील तिसरा चेंडू चैतन्य शिंदे.
मेरे पास मोबाइल नहीं है, मैं खोलता हूँ. छोड़ो.
सुंदर चेंडू, बॅट्समॅनला न समजलेला, धाव काही नाही, निर्धाव चेंडू. धावसंख्या कायम एकवीस.
Mohan below boy, Mohan below B A O B.
हा, षटकातील चौथा चेंडू चैतन्य शिंदे सामना करेल शैलेश. सुंदर चेंडू आणि ते यष्टीचीत झालेले आहेत शैलेश.
Sanjay दा
अशा तऱ्हेने दुसरा धक्का बसलेला आहे स्टॅनफोर्ड या संघाला एकवीस या धावसंख्येवर. Mohan Village phase two B team आणि विलोज बॉय या दोन्ही संघाच्या कर्णधार आणि नाणेफेकीसाठी समालोचन कक्षामध्ये यायचंय.
Two to go.
नवीन बॅट्समनचं नाव किशोर. षटकातील पाचवा चेंडू चैतन्य शिंदे सामना करतील नवीन फलंदाज किशोर. हा सामना जिंकण्यासाठी स्टॅनफोर्ड पनवेलकर संघाला आठ चेंडू आणि चोवीस धावांची गरज. सुंदर चेंडू किशोर यांना न समजलेला आणि यावर बावीस स्वरूपाची एकदा धावून काढलेली आहे. धावसंख्या एकने वाढती बावीस. सात चेंडू आणि तेवीस धावा.
Batting.
षटकातील शेवटचा चेंडू चैतन्य शिंदे सामना करतील महावीर.
सुंदर असा चेंडू तेवढ्याच चांगल्या पद्धतीने खेळलेला, यावर एकच धाव आणि षटक समाप्त. तीन षटकाच्या समाप्तीनंतर स्टॅनफोर्ड पनवेलकर संघाची धावसंख्या दोन गडी बाद तेवीस. स्टॅनफोर्ड पनवेलकर या संघाला हा सामना जिंकण्यासाठी सहा चेंडू आणि बावीस धावांची गरज. शेवटचं षटक घेऊन सौगता भट्टाचार्य. स्टॅनफोर्ड संघाला हा सामना जिंकण्यासाठी सहा चेंडूमध्ये बावीस धावांची गरज. स्ट्राईक एंडला आहेत ते महावीर. शेवटच्या षटकातील पहिला चेंडू घेऊन सौगता भट्टाचार्य
विराज, वजन कमी करतायत तुझा आज.
आणि ते मात्र फलंदाज फसलेले आहेत. त्या वाईट चेंडूवरती यष्टीची दोन तंबूत परतले आहेत. महावीर एका अवांतर धावेत भर पडलेली आहे. धावसंख्या एकने वाढली आहे. धावसंख्या चोवीस. सहा चेंडू पुन्हा एकदा एकवीस धावा. नवीन फलंदाज योगेश पुंडे. पुन्हा एकदा पहिला चेंडू घेऊन सौगता भट्टाचार्य सामना करतील योगेश पुंडे. सुंदर चेंडू, जोरदार मारलेला फटका आणि झेल काय होऊ शकलेला नाही. एक धाव धावून पूर्ण केली आहे मला वाटतं आणि इथे एकाच धावेवर समाधान म्हणावं लागते पुंडे यांना. धावसंख्या एकने वाढते पंचवीस.
तीन
पाच चेंडू आणि वीस धावांची गरज.
ही मॅच झाली ना, मोर्याला पाठवा की लगेच.
सुंदर चेंडू आणि या षटकार. किशोर आणि जोरदार मारलेला फटका आणि या सहा धावा. सहा धावांच्या सहाय्याने संघाची धावसंख्या एकतीस. चार चेंडू आणि चौदा धावांची गरज. स्टॅनफोर्ड पनवेलकर या संघाला हा सामना जिंकण्यासाठी चार चेंडू आणि चौदा धावांची गरज. तिसरा चेंडू घेऊन सौगता भट्टाचार्य सामना करेल किशोर.
ओय ए बाळा,
आणि हा मला वाटतं पंचांचा वाईटचा इशारा. अवांतर धावभर धावसंख्या एकने वाढते बत्तीस.
ए बाळा,
चार चेंडू आणि तेरा धावांची गरज.
पुन्हा एकदा चौथा चेंडू घेऊन
कॅमेरामन.
आणि सुंदर असा मारलेला फटका, षटकार. मला वाटतं हा षटकार म्हणजे सामना स्टॅनफोर्ड पनवेलकर झुकताना. धावसंख्या अडतीस, तीन चेंडू आणि सात धावा. स्टॅनफोर्ड पनवेलकर या संघाला हा सामना जिंकण्यासाठी तीन चेंडू आणि सात धावांची गरज. षटकातील चौथा चेंडू घेऊन चौथा भट्टाचार्य सामना करेल किशोर, पाहूया. आणि पुन्हा एकदा अवांतर धावेत भर, धावसंख्या एकने वाढते एकोणचाळीस, तीन चेंडू आणि सहा धावा.
मॅच चाललेली आहे, त्याला बॅटरी बदलायला सांगा मोर्या.
अतिशय अटीतटीचा सामना, परंतु किशोर यांनी उत्कृष्ट फलंदाजी करून तो सामना स्टॅनफोर्ड पनवेलकर या संघाच्या दिशेने झुकवलेला आहे. धावसंख्या तीन चेंडू आणि सहा धावांची गरज. षटकातील चौथा चेंडू, सौगता भट्टाचार्य. हा सामना जिंकण्यासाठी तीन चेंडू आणि सहा धावा. आणि सुंदर असा मारलेला विनिंग षटकार, सहा धावा आणि हा सामना स्टॅनफोर्ड पनवेलकर या संघाने जिंकलेला आहे. अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी म्हणावी लागेल किशोर यांची. किशोर यांनी लगातार तीन षटकार मारून हा सामना जिंकवलेला आहे.
जिंकला टॉस. टॉस.
यानंतर होणारा सामना मोहन विलेज.